नमस्कार. राज्यात काल अनेक जिल्ह्यांना मुसळधार पाऊस झाला. पावसाचा जोर आजही कायम राहणार असून अनेक ठिकाणी रविवार सकाळपासूनच ढगाळ हवामान आहे. या अवकाळी पावसाचा शेतीतील पिकांना मात्र चांगलाच फटका बसला आहे. दरम्यान काल संध्याकाळी नगर शहरात जोरदार पाऊस झाला. या पावसामुळे अनेक भागातील रस्त्यांवर पाणी साचले. तसेच काही वेळ वीजपुरवठाही खंडित झाला. या अवकाळी पावसाचा जोर आजही कायम राहणार आहे, असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. राज्यातील नगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, हिंगोली, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांना वादळी वाऱ्याचा इशारा देण्यात आला आहे. तर उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातील काही जिल्ह्यांना पावसाचा जोर कायम राहणार असल्याचे सांगितले आहे. तसेच देशातील अनेक राज्यात पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे.